नमस्कार मंडळी.
नमस्कार, नमस्कार.
Varhadi Bana या यूट्यूब चॅनलवरती मी महादेव लुले तुमचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आज मी एका आगळ्या वेगळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी तुम्हाला एका खास व्यक्तीची ओळख करून देणार आहे. कारण माझ्यासोबत आज जे जोडलेलं आहे हे साहित्य क्षेत्रातलं अतिशय मोठं नाव आहे. वऱ्हाडी बोली भाषेत त्यांनी आजपर्यंत खूप मोठं काम केलं, असे साहित्यिक आज माझ्याशी जोडलेले आहेत. मंडळी, आज त्यांच्या मुलाखतीचा विषय आहे एक लावणी या विषयावरती काव्य, वऱ्हाडी काव्य. तर काव्य साहित्य अनेक प्रकारचं आहे, कथा, कविता, कादंबरी. आणि कवितेमध्ये जर पाहिलं तर कवितेमध्ये अनेक प्रकार आहेत. त्याच्यामध्ये पद्य कविता असेल, चार ओळीची कविता असेल, अष्टाक्षरी असेल, गझल असेल आणि महत्त्वाचं म्हणजे लावणी. आता लावणी आपण पाहिलेली आहे, ऐकलेली आहे, परंतु ही सुंदर जी लावणी असते, ज्या लावणीमध्ये रसभरीत शब्द असतात, ही जो लिहितो तो कवी असतो आणि त्या कवीने आपला मन आणि प्राण ओतून ते शब्द, रसभरीत शब्द निर्माण केलेले असतात. म्हणून ज्यावेळेस आपण लावणी ऐकतो ती आपल्या कानाला अतिशय सुखावह वाटते. म्हणून हा लावणीचा प्रवास आणि लावणी हा विषय समजून घेण्यासाठी आणि लावणीच्या वऱ्हाडी बोलीतील कविता ऐकण्यासाठी आज माझ्यासोबत आहेत अकोल्याचे सन्माननीय ज्येष्ठ कवी शिवलिंगजी काटेकर.
नमस्कार मंडळी.
सन्माननीय काटेकर सर, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. आजपर्यंत आपण कोणत्या कोणत्या साहित्य प्रकारात लिखाण केले आहे?
मी कविता लेखन केलेले आहे, कविता लिहिलेल्या आहेत. नंतर आता लावणीसुद्धा लिहिलेली आहे, वऱ्हाडी लावणी. आणि वऱ्हाडी भाषेचा शब्दकोश लिहिलेला आहे, जो माझ्या मागं तुम्हाला दिसत असेल, वऱ्हाडधन म्हणून वऱ्हाडी शब्दकोश, ज्याच्यामध्ये 10,000 शब्द आहेत वऱ्हाडीचे आणि त्याचे अर्थ दिलेले आहेत.
सर, तुमचं जास्तीत जास्त आजपर्यंत जे साहित्य आहे हे वऱ्हाडी बोलीतलं आहे. वऱ्हाडी बोलीमध्ये तुम्हाला लावणी कशी काय लिहावीशी वाटली?
वऱ्हाडी भाषा कसं आहे की माझी मातृभाषा ही मराठी आहे. मातृभाषा मराठी आहे, पण माझी मूळ भाषा जी आहे, म्हणजे बोलीभाषा जी आहे, जी जन्मतःच माझ्या याच्यात आलेली आहे, तर ती आहे वऱ्हाडी, म्हणजे बोलीभाषा आहे. त्यामुळे बोलीभाषेत लावणी लिहावं असं मी ठरवलं, वाटलं. त्याच्यामुळे मी ह्या लावण्या ज्या आहेत त्या बोलीभाषेत लिहिलेल्या आहेत, वऱ्हाडीमध्ये लिहिलेल्या आहेत.
सर, मग एक तुमच्या लावणीपैकी एखादी सुंदर लावणी किंवा गारगार वाऱ्यात ही लावणी मी वाचलेली आहे, तर ती लावणी तुम्ही ऐकवा ना.
हो, हो, नक्कीच. त्या लावणीचं नावच आहे आपल्या गार गार वाऱ्यात. याच्यामध्ये कोरस असतात लावणीमध्ये. तर मी हे माझ्या आवाजात सादर करतो, कारण खरं म्हणजे लावणी जी आहे ही स्त्रीच्या आवाजात असते, परंतु ही आता मी माझ्याच आवाजामध्ये आपल्यासमोर सादर करतो. आशीर्वाद असा. गार गार वाऱ्यात पावसाच्या पाण्यात, गार गार वाऱ्यात पावसाच्या पाण्यात, साडी माई चोळी व भिजली.
वा वा.
बाई माया अंगात हुलकी भरली व बाई माया अंगात हुलकी भरली. गार गार वाऱ्यात पावसाच्या पाण्यात, साडीची चोळी व भिजली, साडीची चोळी व भिजली. अन बाईच्या अंगात हुलकी भरली व बाईच्या अंगात हुलकी भरली. लुटू लुटू हनोटी हालतय, अंगावर केस कसं ताठतय, डोळ्याचं पापन लवतय, गुलाबी हट कसं कापतय, अन गार गार वार मले झोंबतय. कोणीतरी या ना मले मिठीत घ्या ना, कोणीतरी या ना मले मिठीत घ्या ना, तुमच्या मिठीची आस मनी भासली. अन बाई माया अंगात हुलकी भरली, बाई माया अंगात हुलकी भरली. खुद्दू खुद्दू गालात हसतय, जानीच आगमो उठतय, पिरतीचं पाखरू उडतय, मनातल्या मनात झुरतय, अन जागीच फडफड करतय. येळ नका लावू आता खेळ नका पाहू, येळ नका लावू आता खेळ नका पाहू, माया उरान धडकी धरली. अन बाई माया अंगात हुलकी भरली व बाई माया अंगात हुलकी भरली.
वा वा वा. सुंदर.
गार गार वाऱ्यात पावसाच्या पाण्यात, साडीची चोळी व भिजली, साडीची चोळी व भिजली. अन बाई हिच्या अंगात हुलकी भरली व बाई हिच्या अंगात हुलकी भरली.
वा वा. खूप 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 सुंदर.
धन्यवाद.
अतिशय सुंदर अशी तुम्ही लावणी सादर केली आणि वऱ्हाडी बोलीत अदा करे. मी वऱ्हाडी बोलीत लिहितो, वाचतो, मी वऱ्हाडी बोली बोलतो, त्यामुळे ह्या बोली भाषेतले सुंदर असे शब्द तुमच्या लावणीतून ऐकायला मिळाले. कानाला खूप सुमधुर वाटलं. खरोखर खूप छान अशी लावणी होती.
धन्यवाद.
सर, मला एक सांगा, लावणी म्हणजे नेमका अर्थ काय गृहीत धरावा?
हां, लावणी म्हणजे कसं आहे की लावण्य, लावण्य म्हणजे सौंदर्य.
नक्की, नक्की.
आणि लवण म्हणजे सुंदर.
या लावण्य आणि लवण या शब्दापासून ते लावणी तयार झाली. म्हणजे सौंदर्य ज्याच्यामध्ये आहे अशावर जे लिखाण केलं जाते, ज्याच्यामध्ये शृंगार रस हा ओतप्रोत भरला जाते, त्याला ती आहे लावणी.
बरोबर.
किंवा स्त्री पुरुषाच्या संबंधाबाबत लिहिल्या गेलेले काव्य म्हणजे लावणी.
बरोबर.
किंवा तिच्या सौंदर्याबद्दल जे काही लिखाण केले जाते, शृंगार रसामधून ओतप्रोत भरलेला असला पाहिजे, त्याला म्हणतात लावणी.
हो. बरोबर. म्हणजे लावण्यावरती लिहिल्या गेलेले काव्य म्हणजे लावणी.
लावणी.
नक्कीच. सर, मग ही अशीच एखादी आणखी सुंदर लावणी ऐकवा.
हो. दुसरी लावणी मी आपल्यासमोर सादर करतो, चावरी बावरी पाहू नको. चावरी बावरी पाहू नको, मनामंदी हसू नको, अशी काही लाजू नको, सांग सांग सांग. चावरी बावरी पाहू नको, मनामंदी हसू नको, अशी काही लाजू नको, सांग सांग सांग.
वा वा.
सांग पोरी मनातलं सांग. वय लागलंय ग 16 व बाई मले वय लागलंय व 16. वय लागलंय व 16 व बाई मले वय लागलंय व 16. भीर भीरे नजर घसरते पदर, फडफड करतो डोळा. रातीले झोप नाही दिवसाले झोप, महा जीव कसा पडला हाय कुळा. कोणीतरी आतून सोडाव बाई मले वय लागलंय व 16. वय लागलंय ग 16 व बाई मले वय लागलंय व 16.
वा.
धोक्याचं वर्ष हे सर्वात सरस हे कसं कसं जाणविलं मले. दोनच दिसात पाय दिशे पाण्यात अनुभव सांगून गेले. काहीतरी इलाज काढाव बाई मले वय लागलंय व 16. वय लागलंय व 16 व बाई मले वय लागलंय व 16. पायाले सुख नाही पोटाले भूक, महा जय जय करते व गळा. तोडल्याची छन छन अंगाची कणकण खनखन करते व चुळा. कोणी माह्या बापाले सांगाव बाई मले वय लागलंय व 16. वय लागलंय व 16 व बाई मले वय लागलंय व 16. एवढी काही घाबरू नको, कोणा काही सांगू नको, आता काही पुसू नको, थांब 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 पोरी जराशी थांब. धन्यवाद.
खूपच सुंदर अशी लावणी होती. मला असं विचारायचं आहे की आपल्याला बोलीभाषेमध्ये लावणी कशी लिहावीशी वाटली?
बोलीभाषेमध्ये म्हणजे कसं की माझी मातृभाषाच मराठी आहे आणि बोलीभाषा जी आहे ती आहे वऱ्हाडी. त्यामुळे आपल्या बोलीभाषेमध्ये काहीतरी लिहावं, लावणी लिहिल्या गेली पाहिजे आपल्याकडून. कविता तुम्ही लिहू शकतो, पण लावणी आपल्याला लिहिता आली पाहिजे, याचा मी विचार केला आणि ती लिहिली.
बरं, मग सर, ही लावणी लिहिताना, कारण कसं आहे, आपल्या विदर्भात तर लावणी लिहिणारे साहित्यिक खूप कमी आहेत, जवळपास नाहीच्या बरोबर म्हटले तरी चालेल.
बरोबर.
परंतु अशात तुम्ही लावणी लिहिताना म्हणजे मी एकमेव व्यक्ती पाहतो, असतीलही काही, पण माझ्यासमोर तर आज एकमेव उदाहरण तुम्ही आहात. तर तुम्हाला लावणी लिहिताना, कारण आता हा लावणी लिहिण्यासाठी नवखा विषय, तर तुम्हाला लावणी लिहिताना काही कोणाचं मार्गदर्शन घ्यावं लागलं का?
नाही, मार्गदर्शन वगैरे मला काही घ्यायचं काम पडलं नाही. कारण मी जे ठरवलं, मी जे ठरवतो, मला जे लिहायचं असलं, मला जे समजा काही लिहायचं असलं, तर मी स्वतः त्याचा विचार करतो की बा आपल्याला हे लिहिता आलं पाहिजे आणि लिहितो. जसं आता समजा आपण कुठं जायचं असलं, तर रात्री झोपताना जसं समजा आपल्या घरी घड्याळ नाही आहे आणि घड्याळ नाही आहे तरी मग आपल्याला 4 वाजता उठायचं आहे, 4:30ची गाडी आहे, तर मग काय करणार?
हो. बरोबर. हां, हां.
तर आपण ठरवतो मनात की बा मला 4:30च्या गाडीत जायचं आहे, त्यामुळे मला 4 वाजता जाग आली पाहिजे.
बरोबर.
तर बरोबर आपण ते मनात असं ते हे करतो, म्हणजे कमेंट देतो आपल्या मेंदूला आणि आपण झोपी जातो.
हो.
तर आपल्याला जशी जाग येते तशी ते लावणी माझ्या डोक्यामध्ये उतरली. मी ठरवलं की मला लावणी लिहायची आहे वऱ्हाडीत आणि ते माझ्या डोक्यात शिरली आणि मी त्या लिहिली.
बरोबर, बरोबर. क्या बात! बढिया. सर, लावणीमधून जनजागृती शक्य आहे का? किंवा शिक्षण किंवा प्रौढ शिक्षण असा विषय घेणे शक्य आहे का? किंवा अशा विषयावर तुम्ही एखादी लावणी लिहिलेली आहे का?
प्रौढ शिक्षणावरती मी लिहिलेली आहे. तर हो, आहे, लिहिलेली आहे.
नक्कीच. मग ती ती लावणी तर आम्हाला ऐकावीच लागेल, कारण शिक्षणावरती लावणीतून जनजागृती होते म्हटल्यावर हा विषय खूप महत्त्वाचा आहे.
हो, आहे ना.
तर ती लावणी तुम्ही ऐकवा.
हो, हो. प्रौढ शिक्षणावरची ही लावणी आहे. आता आपल्याला माहीत आहे की आधी म्हातारे लोकं वगैरे कंदिलं, टिमक्या घेऊन शाळेत जात होते रात्री 8 वाजता, 9 वाजता, 10-11 वाजेपर्यंत. तर त्यावेळेसची ती लिहिलेली लावणी आहे, त्या विषयाची त्यावेळेसची प्रौढ शिक्षणावरची.
हो, हो. हो.
तर ती ती लावणी मी आपल्यासमोर सादर करतो.
नक्कीच स्वागत आहे.
स्वागत आशीर्वाद असावा. नारमी खेड्याची अडाणी है, नारमी खेड्याची अडाणी आय व गुरुजी अडाणी हाय, मले रातीच्या शाळेमंदी शिकवाल काय? नारमी खेड्याची अडाणी हाय ओ गुरुजी अडाणी हाय, मले रातीच्या शाळेमंदी शिकवाल काय? रोज रोज शाळेले येईल मी, नियमाचं पालन करीन मी.
हं, हं. वाह!
रोज रोज शाळेले येईन मी, नियमाचं पालन करीन मी.
दौतीमंदी टाक तुम्ही बुडवाल काय गुरुजी बुडवाल काय, दौतीमंदी टाक तुम्ही बुडवाल काय ओ गुरुजी बुडवाल काय, अन हजेरी माझी लिवणार काय.
हां.
नार मी खेड्याची अडाणी हाय ओ गुरुजी अडाणी हाय, मले रातीच्या शाळेमध्ये शिकवाल काय.
वाह! वाह!
पाटीन लेखणी घेणार मी, पहिल्या वर्गात बसणार मी.
वाह! वाह!
पाटीन लेखणी घेणार मी, पहिल्या वर्गात बसणार मी.
सुंदर.
चेंडूले दांडू लावणार काय हो गुरुजी लावणार काय, आणि एक एकाचा म्हणवाल काय.
वाह! वाह!
नार मी खेड्याची अडाणी हाय ओ गुरुजी अडाणी हाय, मले रातीच्या शाळेमध्ये शिकवाल काय.
वाह!
रोज नवा पाठ ग शिकणार मी, रात रात भर ग जागणार मी. रोज नवा पाठ ग शिकणार मी, रात रात भर ग जागणार मी. क्लास महा एक्स्ट्रा घेणार काय गुरुजी घेणार काय, आणि विषयाची शिकवणी लावणार काय.
क्या बात है! वाह!
नार मी खेड्याची अडाणी हाय ओ गुरुजी अडाणी हाय, मले रातीच्या शाळेमध्ये शिकवाल काय, मले रातीच्या शाळेमध्ये शिकवाल काय.
वाह! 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 वाह!
धन्यवाद.
वाह! वाह! खूपच सुंदर, खूपच सुंदर. सुंदर अशी शाळा तुम्ही म्हणजे या लावणीच्या माध्यमातून एक समाज प्रबोधन केलं जाऊ शकतं हे तुम्ही दाखवून दिलात. खरंच खूपच सुंदर आहे आणि तुमचा लावणीमध्ये लिहिण्याचा हातखंडा जो आहे तो खरोखर अनुभवायला मिळतोय.
धन्यवाद.
सर, मला एक तुम्हाला विचारावंसं वाटतंय, कारण की विदर्भामध्ये साहित्यिक कवी लोकं लावणी ह्या काव्य प्रकारामध्ये फारसे लिहिताना दिसत नाहीत. याचं कारण काय असू शकतं?
लावणी लिहिणं फार किचकट आहे. एक तर म्हणजे ते शृंगारानं ओतप्रोत असली पाहिजे आणि शृंगार रसात शब्दरचना करणं फार कठीण आहे.
बरोबर. बरोबर.
एक तर ती म्हणजे त्याचे जे वृत्त आहे, तर पद्मावर्तिनी वृत्त आहे ज्याच्यामध्ये 8 मात्रा असायला पाहिजे, किंवा तुमचं भृंगावर्तनी वृत्त आहे त्याच्यामध्ये 6 मात्राच्या याच्यामध्ये लावण्या सहसा लिहिल्या जातात.
हो.
तर ह्या लावण्या म्हणजे उत्कृष्ट होतात आणि तसं ते त्याची जुळवणी करणं किंवा तशा प्रकारचं लिहिणं, एक तर सौंदर्यावरती लिहिणं फार कठीण आहे.
हं, हं. बरोबर.
सौंदर्यावरती एक तर लावणी म्हणजे कसं आहे की स्त्री पुरुषाशी संबंधित असलेल्या विषयावर ते लिहावं लागते, त्याच्यामुळे शब्दरचना लवकर जमत नाही.
हं, हं. बरोबर.
किंवा एखाद्या स्त्रीच्या सौंदर्यावरती लिहावं लागते, तर ते सुद्धा आपल्याला लवकर जमत नाही. म्हणून आपल्या भागातल्या आणि विशेष म्हणजे आपल्या इकडे लावणी सगळ्यांना आवडते. विदर्भात आपला जो प्रांत आहे विदर्भ, विदर्भात सगळ्यांना लावणी आवडते, परंतु ते आपल्या इकडे एवढी आपल्या इकडे प्रचलित नाही.
हो. हो, हो. बरोबर.
ती पश्चिम महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर त्याचा हे होतो.
बरोबर, बरोबर.
म्हणून आपल्या इकडचे साहित्यिक त्याचा विचार करत नाहीत. वास्तविक मी असं म्हणेल की आपल्या विदर्भातले साहित्यिक लिहू शकणार नाहीत असं नाही, लिहू शकतील. ज्या अर्थी ते कादंबरी लिहितात, गझल लिहितात, चारोळी लिहितात, मुक्तछंद लिहितात, कविता लिहितात.
बरोबर, बरोबर.
तर तसं जर लावणीचा त्यांनी प्रयत्न केला तर ते लिहू शकतील. कारण आपल्या विदर्भामध्ये इस्पेशली म्हणजे आपल्या वऱ्हाडामध्ये टॅलेंट खूप जास्त आहे, पण आपल्या वऱ्हाडातल्या लोकांना चान्स मिळत नाही, संधी मिळत नाही, म्हणून आपले लोक मागं आहेत.
हं, हं. वऱ्हाडामध्ये. बरं. म्हणूनच आजचं म्हणजे थोडक्यात असं म्हणायचं आहे आपल्याला, की आताच्या साहित्यिकांनी, कवी लोकांनी लावणी ह्या विषयाकडे वळलं पाहिजे.
वळलं पाहिजे त्यांनी,
त्याच वेळेस विदर्भातून लावणी ही निर्माण होईल.
निर्माण होईल.
बरोबर.
फार मोजके लोक आपल्या विदर्भामध्ये आहेत.
सर, मला एक असं म्हणायचं आहे, की पती आपल्या पत्नीकडे जो शृंगारिक भावनेनं पाहतो, त्याचं वर्णन तुमच्या एका लावणीमध्ये आहे. त्या लावणीचं नाव माया नवराबाई दूर देशात. तर ते वर्णन आम्हाला तुम्ही आमच्या रसिकांना ऐकवा.
हो हो, बिलकुल. लावणीचं नाव आहे महानवराबाई दूर देशात. महानवराबाई दूर देशात, येते एकदाच एका वर्षात, महापळीत पळलं वशेत, हो पावन तुम्हीच भागीदार व्हान, हो पावन तुम्हीच भागीदार व्हान.
वाह!
महानवराबाई दूर देशात, येते एकदाच एका वर्षात, महापळीत पडलं या शेत, हो पावन तुम्हीच भागीदार व्हान. तुमच्या घरी वावर ना शिवर, तुमच्या घरी वावर ना शिवर, तुमचं भागीन हो वरच्यावर. करू नका काही बी विचार, लावा जरासा हात भार.
वाह! वाह!
पीक पाळा हो माया पदरात, हो पावन तुम्हीच भागीदार व्हान, हो पावन तुम्हीच भागीदार व्हान.
वाह!
यंदा पाणी बी अवकानी आलं, यंदा पाणी बी अवकानी आलं, वावर महा बी गलगल झालं. तन अळाऊ उफवून आलं, करा नांगरून मलमल.
हं, हं.
पीक औंदाच येईन जोमान, हो पावन तुम्हीच भागीदार व्हान, हो पावन तुम्हीच भागीदार व्हान.
वाह!
नव्या नवतीच रुजवा बियान, नव्या नवतीच रुजवा बियान, ओली ओलीत येईन निघून.
हं, हं, हं.
ठेवू नका कशाचही ऊन, तासावर वावर महाराहीन.
बरोबर.
माझ्या नवऱ्याचं पडलं हे मत, हो पाहुणं तुम्हीच भागीदार व्हान, हो पाहुणं तुम्हीच भागीदार व्हान, हो पाहुणं तुम्हीच भागीदार व्हान.
वाह! वाह! वाह, वाह, वाह!
धन्यवाद.
खूपच सुंदर, खूपच सुंदर. अतिशय आनंद येतोय तुमच्यासोबत गप्पा करताना, लावणी हा विषय समजून घेताना आणि विशेष म्हणजे तुमच्या सुंदर लावण्या ऐकायला मिळतायत, हे त्याहूनही अतिशय महत्त्वाचं आहे.
धन्यवाद.
तर सर, मला एक सांगा, जुन्या काळात रसिकांमध्ये लावणीची जी क्रेज होती, जी आवड होती, कारण मनोरंजनाचं साधन त्यावेळेस आताच्या एवढी नव्हती.
हो, हो. नाही, बरोबर.
तर लावणी हे एक मनोरंजनाचं महत्त्वाचं साधन होतं. त्यामुळे त्यावेळेस रसिकांच्या मनामध्ये जी लावणीची क्रेज होती, ती आजच्या काळात कायम आहे का?
हो, त्याची क्रेज आजही कायम आहे. कारण कसं आहे, लावणी ही कशी आहे, लावणी खरं म्हणजे पूर्वी जेव्हा तिचा उगम जो आहे 15-16व्या शतकात, इसवी सन 1560मध्ये, आणि ते वैभव तिला प्राप्त झालं बाजीराव पेशव्यांच्या काळात 1800मध्ये, 1800मध्ये, आपलं 18व्या शतकात.
बरोबर.
तर त्यावेळेस युद्धातून जे सैनिक परत येत होते त्यांच्या मनोरंजनासाठी तिचा वापर होत होता लावणीचा.
बरोबर. हो, हो.
पण आता त्यावेळेस ती जेवढी उठावदार होती किंवा त्यावेळेस त्यांच्यासाठी जे गायलं जात होतं, खूप म्हणजे चांगल्या चांगल्या लावण्या त्यावेळेस त्या लोकांनी लिहिल्या आहे.
हो.
उदाहरणार्थ सगनभाऊ आहे, परमेश्वर आहे, नंतर तुमचे ग.
हो.
दि. माडगूळकर या नंतरचे आहेत, त्याच्या आधी तुमचे श्रीधर कुलकर्णी आहेत. तर अशा बऱ्याचशा शाहीर लोकांनी, शाहीर साबळे आहेत, अशा लोकांनी त्या लावण्या लिहिलेल्या आहेत. तर त्यावेळेस जे तर लावणी म्हणजे कशी आहे की ती एखाद्या लोकल ट्रेनसारखी आहे. जशी लोकल ट्रेन जागेवरून उचलते, म्हणजे जागेवरून स्पीड घेते, तिचा जो स्पीड कायम असते तो शेवटच्या स्टॉपपर्यंत कायम असतो.
हो, हो. हां. बरोबर. बरोबर.
म्हणजे त्यावेळेस जेव्हा तिचा उगम झाला तेव्हा तिनं जो स्पीड घेतला तो आताही तेव्हाही कायमच होता, आताही कायम आहे आणि पुढेही कायम राहणार आहे.
अच्छा.
म्हणून तिची क्रेज कधीच कमी होणार नाही, ती क्रेज कायम राहणार आहे.
नक्की. नक्कीच, नक्कीच. नक्कीच अपेक्षा करूया. आणि मला आणखीन एक तुमची लावणी ऐकायची आहे. तर ती चोई गं दाटते उरी ही खूप सुंदर लावणी आहे.
हो,
हिची चर्चा मी अनेकांकडून ऐकली आहे. तर खरंच ती लावणी एकदा आम्हाला ऐकवा.
ठीक आहे. लावणीचं नाव आहे चोई व दाटते उरी. ज्वानीची मस्ती अंगात शिनली, मले काव चटकली, आणि चोई व दाटते उरी व आई महालगीन कर लवकरी. चोई व दाटती या उरी व आई महालगीन कर लवकरी. उगाच येड नाही बराग बाई महालगीन कर लवकरी.
आली मी वयात जानीच्या ओघात, आली मी वयात जानीच्या ओघात, जाईन मी वाहुनी. उगाच येड नाही बराव आई मा लगीन कर लवकरी. अन चोईव दाटतय उरीव आई महा लगीन कर लवकरी. बाजारा जाताना घराकडे येताना, बाजारा जाताना घराकडे येताना, पोरं सोरं शिट्ट्या मारी. अन उगाच येड नाही बराव आई महा लगीन कर लवकरी. अन चोईव दाटती या उरीव आई महा लगीन कर लवकरी. न्हाताना धुताना एनी फणी करताना, न्हाताना धुताना एनी फणी करताना, हासू मले महान आवरी. अन उगाच येड नाही बराव आई महा लगीन कर लवकरी. अन चोईव दाटती या उरीव आई महा लगीन कर लवकरी. चित नाही कामात, झोप नाही डोळ्यात, चित नाही कामात, झोप नाही डोळ्यात, उर मा धडधड करी. अन उगाच येड नाही बराव आई महा लगीन कर लवकरी. उगाच येड नाही बराव आई महा लगीन कर लवकरी. शेजारी पाजारी तरुण म्हातारी, शेजारी पाजारी तरुण म्हातारी, नजर माह्यावरी. अन उगाच येड नाही बराव आई महा लगीन कर लवकरी. अन चोईव दाटती या उरीव आई महा लगीन कर लवकरी. उगाच येड नाही बराव आई महा लगीन कर लवकरी.
वा वा, खूपच सुंदर अशा लावण्या ऐकायला मिळत आहेत.
धन्यवाद, सुंदर, सुंदर.
तर हे आमचं भाग्यच म्हणावं लागेल. तर सर, ह्या ज्या लावण्या आहेत, लावण्यामध्ये मनोरंजन हा तर एक प्रकार आहेच, त्यामध्ये शृंगार आढळतो. तुम्ही समाज प्रबोधन केलं जाऊ शकतं, हेही तुम्ही एक उदाहरणादाखल एक लावणीसहित सांगितलं. एक मी असा प्रकार पाहिला आहे, ऐकला आहे की लावणीमधून सवाल जवाबसुद्धा केल्या जातात आणि सवाल जवाब ही जी लावणी असते, ही खूप रंगतदार असते आणि ही रसिकांमध्ये खूप ऐकण्यासाठी उत्सुकता असते, कारण त्याच्यामधले जे सवाल असतात आणि त्या सवालाला जो जवाब दिला जातो, हा अतिशय शृंगारिक आणि नाट्यमयरित्या असतो. तर तो खूप सुंदर असतो. याचं लिखाण कवी लोकं करतात, ते त्यांच्या डोक्यात नेमकं काय असतं, कसं असतं, ते तुम्ही एखादी लावणी त्या प्रकारची जर असेल सवाल जवाबच्या रूपातली, तर ती आम्हाला सांगा.
हो, नक्कीच आहे. सवाल जवाबची लावणी आहे माझ्याजवळ.
की वेलाची मी जात असोनी, ती म्हणते.
वा वा वा, क्या बात है.
पहिले ती आहे, मग तो आहे, मग तो आहे, मग ती आहे, असं म्हणजे.
म्हणजे दोघांचा संवाद असा याच्यात आहे.
दोघांचा. हा, एक वेळ तो, एक वेळ ती, असं.
हां हां
की वेलाची मी जात असोनी झाडावरती चढते व
वा, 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 वा.
अन ओढ मनीची माह्या तू तुले कशी काय ना कळते र ग ग ग ग ग ग ग ग ग ग.
वा, वा, वा.
अरे ओढ मिलनाची ही नैसर्गिक ही, ओढ मिलनाची नैसर्गिक ही, वयाचा हा तर दोष खरा. आणि म्हणूनच चवळी धांड्यावरती गुंडायते व गरा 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 गरा.
वा वा वा.
आता तो म्हणतो की तेजोमय मी भानू गगनी, तेजोमय मी भानू गगनी, गुरुत्व महा महानव, म्हणून कशाही माया भोवती आस लागुनी फिरते व ग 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 ग.
वा वा. वा. वा, वा, वा.
आता ती म्हणते, अरे भ्रमराची व जात माही, भ्रमराची व जात माई, दिव्या भवती फिरते व.
वा वा.
भ्रमराची व जात माई, दिव्या भवती फिरते व, आस लागुनी जैते परी मी आस तुही ना सोडते र ग ग ग ग ग ग ग ग ग ग.
वा, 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 सुंदर.
आता ती म्हणते, सरिता मी तर वळणे घेऊन तुह्यात येऊन मिळते र, सरिता मी तर वळणे घेऊन तुह्यात येऊन मिळते र, किमया कशी रे तुझी सागरा तुह्यात एक रूप होते र.
वा वा वा.
ग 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 ग. आता शेवटचं तो म्हणते की मी शिवशंकर तू शिवशक्ती, की मी शिवशंकर तू शिवशक्ती, अवतार महा महानव.
क्या बात है. वा.
मी शिवशंकर तू शिवशक्ती, अवतार महा महानव, अन देव दानव मानव म्हणती अर्ध नारी नटेश्वर ग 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 ग.
वा, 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 वा.
धन्यवाद.
वा वा, क्या बात है. खूपच सुंदर, खूपच सुंदर. अतिशय सुंदर असा सवाल जवाब या लावणीच्या रूपात तुम्ही सादर केला. खरोखर आमचे जे रसिक आहेत Varhadi Bana YouTube चॅनलचे, खरोखर आज तुमच्या ह्या लावण्या ऐकून मंत्रमुग्ध झालेत. तर मी जाता जाता एक तुम्हाला प्रश्न विचारतो आणि आपण त्या प्रश्नाने या आजच्या लावणी मुलाखतीचा समारोप करूया. सर, मला सांगा, भविष्यात लावणीला सुगीचे दिवस येतील का?
लावणीला सुगीचे दिवस, ज्यावेळेस ती उगम पावली, तिचा उगम जेव्हा झाला तेव्हाही सुगीचे दिवस होते, आताही सुगीचे दिवस आहे. मी सांगितलं की ती लोकल ट्रेन आहे.
बरोबर.
लोकल ट्रेन आहे, जागेवरून स्पीड घेते.
हो.
आणि ती स्पीड ती कायम ठेवते, फॉरेव्हर. म्हणून तेव्हाही तिला सुगीचे दिवस होते, आताही सुगीचे दिवस आहे आणि पुढेही सुगीचेच दिवस राहतील, यात काही म्हणजे दुमत नाही. दुसरी गोष्ट अशी की मी Varhadi Bana या यूट्यूब चॅनलचे अतिशय आभार मानतो. याचं कारण असं आहे की मला तुम्ही या यूट्यूब चॅनलवर वऱ्हाडी बाण्यामधून लावण्या सादर करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. यापूर्वीसुद्धा मला माझ्या कविता सादर करण्याची संधी आपण मला 2 वर्षापूर्वी दिली होती, ती त्याचे अजूनही लाईक मला मिळत आहेत आणि असेच लाईक या लावणीलासुद्धा मिळत राहो अशी मी अपेक्षा करतो, देवाजवळ विनंती करतो, तुमचे आभार मानतो पुन्हा एकदा वऱ्हाडी बाण्याचे. आणि वऱ्हाडी बाण्यानं मला खूप काही मोठं केलं असं मला वाटते, त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो. आपण रसिक प्रेक्षक सर्वात आधी तुमचे धन्यवाद मानतो आणि नंतर मग वऱ्हाडी बाण्याचे मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा वेळातला वेळ काढून आज आमच्या Varhadi Bana यूट्यूब चॅनलवरती आलेत आणि आमच्या रसिकांना सुंदर अशा लावण्या तुम्ही ऐकवल्यात, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.